राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. खासदार अशोक चव्हाण यांना दिलासा, आदर्श प्रकरणी खटला चालवण्यास हायकोर्टाचा नकार. मुदखेड नगराध्यक्ष पदासाठी अनेकांची दावेदारी, सोळा ऑगस्ट रोजी मुदखेडला मिळणार नवा नगराध्यक्ष. बेटमोगरेकर बंधूंनी घेतली काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक. वृद्धाचा खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न, तुप्पा शिवारातील घटना. आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार अशोक चव्हाण यांना दिलासा मिळाला असून अशोक चव्हाण यांच्यावरील आदर्श प्रकरणी खटला चालवण्यास मुंबई हायकोर्टाने स्थगिती दिली आहे. खासदार अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री असताना आदर्श प्रकरणी त्यांच्यासह कैलासवासी विलासराव देशमुख, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे तसेच काही सनदी अधिकाऱ्यांना आरोपी करण्यात आले होते. आदर्श प्रकरणी आपल्याच नातेवाईकांना फ्लॅट दिल्याचा आरोप त्यांच्यासह अनेकांवर करण्यात आला होता. त्या प्रकारावरून अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देखील द्यावा लागला होता. आता तब्बल चार वर्षे हे प्रकरण चालल्यानंतर सीबीआय आणि हायकोर्टाच्या अखत्यारीत आले होते. राज्यपालांनी अशोक चव्हाण यांना याआधीच क्लीन चिट दिली होती. आता मुंबई हायकोर्टाने पुन्हा एकदा काँग्रेससहित अशोक चव्हाण यांच्या गटाला दिलासा देणारा निकाल दिला असून त्यांच्यावरील खटला चालवण्यास नकार दिला आहे. मुदखेडचे नगराध्यक्ष सुनील शिंदे यांचा अडीच वर्षाचा कार्यकाळ संपल्यामुळे बारा ऑगस्ट रोजी नगराध्यक्ष पदासाठी आवेदनपत्र भरण्यात येणार आहेत. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. या पदासाठी सौभाग्यवती अर्चना शंकर राठी, खाजाबी नबी साहब, शमीम बेगम, यम नजीब, सतोशिला अशोक पारवेकर, मुमताज बेगम अब्दुल हमीद ही या खुल्या प्रवर्गातील महिलांची नावे आहेत. तर उपनगराध्यक्ष बंदे अली खान यांचा देखील कार्यकाळ संपला असून त्यासाठी इच्छुक असलेले गोविंद गोपनपल्ले, करीम खा पठाण, माधव कदम, विशालदीप सौदंते आणि परत इच्छुक असलेले सध्याचे उपाध्यक्ष बंदे अली खान पठाण हे आहेत. नगराध्यक्ष सुनील शेट्ये यांचा पंधरा ऑगस्ट रोजी कार्यकाळ संपत असून अध्यक्ष उपाध्यक्ष पदासाठी काँग्रेसचे हायकमांड तथा मुखेड मतदारसंघाचे लोकप्रिय नेते खासदार अशोक चव्हाण यांचा निर्णय अंतिम राहणार आहे. मुदखेड नगरपालिकेमध्ये काँग्रेसचे सतरापैकी पंधरा नगरसेवक असून ही निवडणूक बिनविरोध पार पडणार असल्याची चर्चा आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षातील इच्छुकांनी आपली दावेदारी पक्की करण्यासाठी प्रयत्न चालवले असून काँग्रेस पक्षात देखील नेत्यांनी आपलेच नाव पक्षश्रेष्ठींपुढे रेटण्याचा प्रयत्न चालवला आहे. आज शहरातील देवगिरी विश्रामगृहात मुखेडचे आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यावेळी बेटमोगरेकर गटातील काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मुदखेड मतदारसंघातून ज्या उमेदवाराच्या पारड्यात अशोक चव्हाण आपलं मत टाकतील तोच उमेदवार निवडून येण्याची परंपरा आहे. त्यामुळे साहेबांची मर्जी राखण्यासाठी या मतदारसंघातील दावेदार प्रयत्नशील आहेत.
तुपा शिवारात एका पासष्ट वर्षीय वृद्धाचा खून केल्याची घटना काल दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली. पोलीस पाटील आजुमुद्दीन यांच्या फिर्यादीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक पुणगे यांनी घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा केला. कुणीतरी अज्ञात व्यक्तीने एका पासष्ट वर्षीय इसमाचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तुपा शिवारात मैताचा मैताला बारदान्यात बांधून पुरण्यात आले होते. मात्र शेतातील काम करणाऱ्या मजुरांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस पाटलाला हे कळवले. यावरून नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक यांच्याकडे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. शहरात दुचाकी चोरांचा सुळसुळाट, कुंडलिकवाडीतून दुचाकीची चोरी. महापालिकेत रवींद्रनाथ टागोर यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. खासदार अशोक चव्हाण यांना दिलासा, आदर्श प्रकरणी खटला चालवण्यास हायकोर्टाचा नकार. मुदखेड नगराध्यक्षपदासाठी अनेकांची दावेदारी. सोळा ऑगस्ट रोजी मुदखेडला मिळणार नवा नगराध्यक्ष. बेटमोगरेकर बंधूंनी घेतली काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक. वृद्धाचा खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न, तुप्पा शिवारातील घटना. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.